नमस्कार मित्रांनो, AW न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत नागापूर या गावात. हे गाव आपलं नांदगाव मतदारसंघामध्ये, नांदगाव मनमाड मतदारसंघामध्ये. इथं आपल्याला नागापूरची काही मंडळी. नमस्कार बाबा, काय नाव आहे तुमचं बाबा?
माझं नाव अरुण पेंढारकर.
काय वाटतंय तुम्हाला येत्या निवडणुकीमध्ये? काय वाटतंय आमदारकीचं काय वारं कोणाकडे वाटतंय तुम्हाला?
इकडं आमच्याकडं सुहासाना जास्त.
सुहासांनाच जास्त आहे का? आता डॉक्टर रोहन बोरसे पण आहे.
हां.
ते डॉक्टर रोहन बोरसे पण आहे तुमच्याकडं.
हो.
त्याच्यानंतर समीर भुजबळ आहे, अजून एक उमेदवार आहे गणेश धात्रक पण आहे शिवसेनेचे.
हो, आहे ना.
काय वाटतंय तुम्हाला त्यांच्याबद्दल?
आता प्रशासनामुळं तर वाटू राहिलं हे सुहास कांदे जास्त जास्तच जोर वाटू राहिला.
शिवसेनेचं का?
हो.
नमस्कार बाबा, काय नाव तुमचं?
शिवाजी रघुनाथ काळे.
काय वाटतंय तुम्हाला येत्या निवडणुकीत?
आता आम्हाला तर असं वाटतंय बा, आता दोन्हीचा जोर दोन्हीमध्ये हे तेव्हा नेमकं भुजबळन हे आपलं नाही, गोरख आपलं बोरसे, रोहन बोरसे.
कोणामध्ये? सुहासांना मग रोहन बोरसे, डॉक्टर साहेब, त्यांच्यामध्ये चुरस वाटते तुम्हाला असं?
हो, हो हो, दोन्ही म्हणजे
हां हां, दोन्हीमध्ये समीर भुजबळ आणि रोहन बोरसे.
हो.
नमस्कार बाबा, काय नाव बाबा तुमचं?
पवार राघू.
हां,
राघू पवार.
काय वाटतंय तुम्हाला आमदारकीच्या निवडणुकीमध्ये काय काय सध्याला वारं काय चाललंय?
वारं म्हणजे असं आहे, आता लोक काय हे सगळं देतं ना लाडक्या बहिणीला हे त्याला, हा.
हां हां हां, लाडक्या बहिणीचं. हां,
आणि पूर्वीपासून मोदींना जे धान्य बिन्य विकास केलेले त्यांनी, त्याच्यामुळं शक्यतो.
विकास केला. पण आता तुमच्याकडं कसं काय असं बाकीचं लोकांमध्ये काय चर्चा चालली तरी?
नाही नाही, लोक चर्चा काय करते नाही आमच्या इथं.
नाही.
नाही, पण असं वारा आहे ते ज्यांनी सुधारणा केली जे त्या योजनेचा जास्त फायदा होण्यासारखा आहे असं.
हां हां, योजनेचा जास्त फायदा होणार आहे. हां हां. नमस्कार बाबा, काय नाव तुमचं?
झालटे रामकृष्ण.
काय वाटतंय तुम्हाला येत्या निवडणुकीत काय वाटतंय?
आता हे नेमकं तर काय सांगू शकत नाही आज.
बरोबर, पण काय वाटतंय चुरस आता
चुरस आता जवळ दोघात मध्येच आहे, बोरसे आणि कांदे जास्त आहे
दोघांमध्ये चुरस आहे, बोरसे आणि कांदेमध्ये दोघांमध्ये चुरस वाटते तुम्हाला?
बस. हो.
इथं अजून नागरिक उभे. नमस्कार दादा, काय दादा काय नाव तुमचं?
माझं नाव सागर पुनाजी कापुरे.
काय वाटतंय त्या मनमाड नांदगाव मतदारसंघाची जी निवडणूक चालली, तुम्हाला काय वाटतंय यंदा?
मला असं वाटतंय सर का सुहासांना कांदे हे बहुमताने निवडून येतील.
हां, बहुमताने निवडत आहे.
हां, त्यांनी नांदगाव तालुक्यात जेवढी प्रगती केली इकडून मागच्या कोणत्या आमदारांनी प्रगती केली नाही.
बरोबर, तुम्हाला असं वाटतंय की तुमची प्रगती झाली गावची?
आमची झाली सर. आमचा हा जो रोड आहे ना, आम्हाला इकडून जागा नव्हती.
हां.
सुहास अण्णा साहेबांच्या कांदीच्या त्यांच्या सत्तेत असताना झालेलं हे काम.
म्हणजे इकडनं हा रोड नव्हता तुम्हाला जायला?
हा रोड इडून एवढा होता, पण मग थोडं खड्डे वगैरे होते.
हां,
आता इडून तर आमचं पुरा आमच्या गल्लीपर्यंत पुरं कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. हो.
कॉन्क्रिटीकरण झाले. नमस्कार दादा, काय दादा तुमचं नाव काय दादा?
पप्पू तात्याराव पगारे.
काय वाटतंय, तुमचा गावाचा विकास झाला का मागच्या 5 वर्षामध्ये? कसं काय वाटतंय?
नाही, मागच्या 5 वर्षामध्ये झाला नाही, पण मग आता म्हणजे सुहास अण्णा कांदे असल्यामुळं त्यांनी रस्त्याचं पण केले.
काम केलं सुहास अण्णांनी, म्हणजे 5 वर्षात ते तेच होते ना मग काम करायला.
हो. आणि हो, पण मग आत्ता बी म्हणजे त्यांनी तेवढे रस्ते बी बनवले, त्यांनी पाण्याचं पण सगळं केलं आहे, पण व्यवस्थित केलं आहे.
मग आज
आणि
तुम्हाला काय वाटतं, येत्या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये तुम्ही कोणाला बघताय आमदार म्हणून, कोणाला बघताय आता?
आता सुहास अण्णा कांद्याचे
बाकी डॉक्टर रोहन बोरसे असतील किंवा गणेश धात्रक असतील का?
आहे, पण मग आता समजा बुवा आता मी ते मतदान दिलं, आता त्यांना पडतं का दुसऱ्यांना पडतं, आता ते आपण काही एवढं काही सांगू शकत तर नाही.
बरोबर, ठीक आहे. नमस्कार बाबा, काय बाबा काय नाव तुमचं?
नमस्कार. माझं नाव विश्वास बाबुराव पवार.
विश्वास बाबूराव पवार. काय वाटतंय तुम्हाला आता ही निवडणूक येते आमदारकीची?
हो, आता हे असं वारं आहे, 3-4 जण उभे.
हां हां, 3-4 जण, बरोबर.
हां, मग मला तर वाटतं अण्णांना जास्त काम करेल. नांदगाव तालुक्यात जेवढा विकास केला तसा कोणत्याच आमदारानं नाही केला.
म्हणजे तुम्ही म्हणजे आत्तापर्यंत जे विकास झाला आहे, तुमचं म्हणणं आहे की अण्णांनी विकास केला.
हा, हो, अण्णांनाच केला.
इथून मागं तुम्ही आता बरेच वयस्कर आहे, तुम्हाला माहिती आहे की मागच्या आमदारांनी काय केलं किंवा काय केलं.
हा मग हा काहीच नाही, काहीच नाही. हां, बर.
बाकी आता तुम्ही पक्षाकडे नाही पाहते, माणसाकडे पाहताय का?
हो हो, फक्त पक्षाकडे नाही पाहत, माणसाकडेच पाहतो.
तुम्हाला वाटतंय तुम्हाला जसा विकास पाहिला तर तसा विकास झाला?
हो, हा हा हा, एकच झाला. बचत गटाचे काढले, ऐका, सगळ्या योजना राबवल्या बा अण्णांना.
हां, सगळे योजना राबवल्या अण्णांनी.
हां हा.
तर आता आपण इथं नागापूरच्या मंदिराच्या परिसरात आलोय, तर इथं सगळे युवक मंडळी आहेत. तर नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
प्रमोद गवारे.
काय वाटतंय तुम्हाला येत्या निवडणुकीत कोणाचं वारं वाटतंय सध्याला तुम्हाला?
इथं सुहास अण्णा कांदे.
सुहास अण्णांचं. काय वाटतंय तुम्हाला नागापूर गावाकरता सुहास अण्णांनी काय केलंय त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतंय की आमदार व्हावं?
खूप इथं सभामंडप वगैरे, मंदिरं वगैरे आणि विविध कामं शाळेचे वगैरे.
हां हां, म्हणजे आता बाकीचे पण उमेदवार आहे, जसे डॉक्टर रोहन बोरसे, त्याच्यानंतर गणेशजी धात्रके, त्याच्यानंतर आपले भुजबळ साहेब आहे, समीर भुजबळ. काय वाटते तुम्हाला ते त्यांच्याविषयी काय वाटते तुम्हाला?
त्यांच्याविषयी इथली जनता इथून मागे कुठलेही कामं झाल्यामुळे तर अण्णांनी कामं केल्यामुळे अण्णाच्या पाठीमागे जनता आहे.
हां, म्हणजे अण्णांनी कामं केली असं म्हणजे तुम्ही
हो, खूप कामं केले.
स्वतः गाववाले बोलता नाही का, का काम जे काय आहे ते अण्णांनी कामं
अण्णांनी केले.
सुहास अण्णांनी केले.
खूप केलेले आहे. प्रत्येक गावाला सभामंडप दिलेले आहे. परत रॅशन कार्ड वगैरे, मंदिरा, प्रत्येक समाजाला धरून चालतं अण्णा.
मंदिराचा असो, प्रत्येक प्रत्येक घटकाला.
गावातल्या आदिवासी समाज असेल त्यांच्यासाठी वस्तीवर वेगळं सभामंडप दिलेलं आहे. त्यांना काय अडीअडचणी असलेले गावात लाईटीची सुविधा, ह्या सगळ्या गोष्टी अण्णांनी करून दिलेल्या आहे गावाल्यांना.
म्हणजे अण्णांच्या काळात बरेचसे तुमच्याकडे काम झाले.
बरोबर, बरेचसे काम.
नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
काय दादा, तुमचं काय नाव?
अजित.
काय वाटतंय तुम्हाला येत्या निवडणुकीत?
काय नाही, अण्णांचंच वातावरण दिसतंय जिकडे तिकडे.
अण्णांचंच वातावरण. तुमचं काय नाव दादा?
विक्रम.
काय वाटतंय तुम्हाला? येत्या अण्णांचीच काम आहे.
अण्णांचेच काम आहे सगळे इथे.
तर असं होतं येथील सगळ्या तरुण आहे, तरुणांचं मत, त्यांचं असं मत आहे की गावाचा विकास झालेला आहे. दादा, काय नाव तुमचं?
भूषण नवनाथ माळी.
भूषण नवनाथ माळे. दादा, काय वाटतंय तुम्हाला येत्या आमदारकीच्या निवडणुकीत कोण बाजी मारेल?
अण्णाच मारणार आहे बाजी. अण्णाने भरपूर कामं केलेले आहे प्रत्येक गावामध्ये.
चुरस होणार आहे का इथं?
हो मग.
चुरस होणार आहे का आमदारकीला? चुरस होणार आहे का? होणार आहे का?
होणार होणार.
कोणामध्ये चुरस होणार आहे असं काय वाटतंय तुम्हाला, कोणामध्ये होते?
तर मला कसं थोडी माहिती नाही आहे, पण वाटतं बा अण्णांचीच.
दादा, तुम्हाला काय वाटतंय, एक चुरस कोणामध्ये होणार आहे आता? या
चुरस कदाचित आपल्या भुजबळ आणि अण्णांमध्ये.
अण्णांमध्ये चुरस होणार आहे.
हो.
म्हणजे तुम्ही म्हणजे जे आहे ते आताची जी परिस्थिती तेच सांगितले तुम्ही. तर मित्रांनो, नागापूरचे अजून नागरिक आपल्याला भेटलेले. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
ज्ञानेश्वर समाज.
काय वाटतंय तुम्हाला येत्या आमदारकीच्या निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून बघताय तुम्ही?
ते काय सांगा आता, कोण होईल आता ते काय सांगता येत.
तरी पण एक साधारण काय मतदारसंघामध्ये चुरस काय कोणाची चालली आहे सध्या?
चुरस सुभाष अण्णाची आणि आपले भुजबळ आणि डॉक्टरची, तिघांची.
हां, डॉक्टरची, तिघांची चालली आहे.
हां, तिघांची.
हां हां. तुम्हाला काय वाटतंय, त्या मागच्या 5 वर्षात विकास झालाय असं वाटतंय का तुम्हाला?
हो, भरपूर विकास झाला आहे.
झालाय विकास तुम्हाला?
हो, भरपूर विकास झाला आहे.
नमस्कार दादा, काय वाटतंय तुम्हाला येत्या आमदारकीच्या निवडणुकीत काय वाटतंय तुम्हाला?
अजून तर काय नक्की काही सांगता येत नाही.
चुरस आहे तुमच्याकडं?
हो, लई मोठी चुरस आहे.
लय मोठं. काय वाटतंय तुम्हाला तरी?
हो, आता याच्यात आज तर काही सांगता येत नाही काय येईल, कोणचं येईल आणि काय घडेल म्हणून सनी.
तरी लोक काय कोणत्या मुद्द्याकडे पाहत आहे? विकास पाहत आहे की काय
विकास, लोक तर विकासकडे पाहत आहे.
पाहत आहे का विकास?
हो, विकासच झाला पाहिजे ना.
हां, तरी पण काय होईल काय सांगता येत नाही बा, चुरस होणार आहे पण
हा, नक्की नाही आज सांगता येत काहीच.
एक कमी मार्जिनवर ना एकदम होईल बा असं.
हा हा.
नमस्कार दादा, काय नाव तुमचं दादा?
संताजी गोडके.
संताजी, काय वाटतंय तुम्हाला येत्या आमदारकीच्या निवडणुकीत?
हां. आमदारकी जे सुहास अण्णाच येईल, पण म्हणजे आता 14 जण उभे, 14 लोक उभे, ते कोण सरशी होईल, कोण हे पुढं येईल त्याच्या भरोसा नाही.
हां, 14 जण. हां, म्हणजे इथं पण एकदम चुरसच आहे बा, जसं चांदवड देवळामध्ये चुरस आहे तशीच चुरस आहे इकडं पण.
हो हो, चौरस आहे. मग हो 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 हो, चौरस आहे.
हम्म, हम्म.
हो.
तर मित्रांनो, असे आपल्याला नागरिक आहे ना, त्यांची प्रतिक्रिया होती. तर त्यांचं असं म्हणणं आहे की नांदगावमध्ये चुरस राहणार आहे. उमेदवार 14 उमेदवार जरी असले पण मग 3-4 जणांमध्ये चुरस आहे इथं. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.